बदलापुरात काल महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांच्या प्रचारासाठी खासदार सुप्रिया सुळे यांची सभा झाली. या सभेला महिलांची मोठी गर्दी होती. मात्र सभेनंतर उपस्थित महिलांना उमेदवार कोण आहे हे विचारलं असता त्यांना ते देखील माहीत नसल्याचं उघड झालं. कुणी उमेदवार म्हणून बाळ्यामामांचं नाव घेतलं तर कुणाला सुप्रिया सुळे यांचंही नाव न आठवल्यानं त्यांनी प्रियंका असं नाव घेतलं. त्यामुळे या महिला खरोखर कार्यकर्त्या होत्या की जमवलेली गर्दी होती असा प्रश्न उपस्थित झाला आहे. पाहुयात हा व्हिडिओ.
कशी वाटली सभा?
हो, मस्त.
कोणाची सभा होती?
काय माहित नाही, नाही माहित.
ताई, कोणाची सभा होती? ताई, कोणाची सभा होती? सभा कशी वाटली? कोणाची सभा होती?
मला माहित.
कोण, किसका सभा था? कौन है उम्मीदवार, कौन है? सभा के लिए आए थे?
प्रियंका, प्रियंका.
प्रियंका उम्मीदवार है. ये सभा के लिए आए थे?
हाँ, सभा के लिए आई थी.